नमस्कार, Agro Shivarमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बऱ्याच दिवसांच्या गॅपनंतर आपण पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी आलो आहोत. अनेकांना उत्सुकता आहे की आता उरलेला जो एप्रिल उरलेला मार्च आहे आणि एप्रिलची सुरुवात आहे, यामध्ये कांद्याचे बाजारभाव काय राहतील. मला काहींनी कॉमेंट करून विचारलं आहे की मध्ये खूपच तीन चार दिवसांचा पाच दिवसांचा गॅप गेला आहे आणि आमचा कांदा आता पंधरा तारखेला सोळा तारखेला कोणाचा आलेला आहे किंवा कोणाची आता काढणी सुरू होईल, तर याचे बाजारभाव सांगा. तर हा एक विषय आहे, त्याचं एक विश्लेषण करण्याचा प्रयत्न किंवा त्याचे काही निरीक्षण आणि नोंदी सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पुढे जाण्यापूर्वी मी पुन्हा एकदा आवाहन करेन नेहमीसारखे की जे तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया असेल तर जरूर इथं नोंदवा. मला ज्या ज्यांना ज्यांना शक्य आहे किंवा जितकी माहिती आहे त्या संदर्भात मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. माहिती नसेल तर माहिती मिळून मी देण्याचा प्रयत्न करत असतो. बरेच दिवस एक अकाउंट आहे, ते म्हणतात की आम्हाला देशभरातली लागवड आहे, त्यातही राज्यांची लागवड किती ते सांगा. ते हिंदीमधनं ऑफकोर्स ते आहे, पण मी ऑलरेडी तुम्हाला महाराष्ट्र आणि देशाच्या लागवडीबद्दल सांगितलेलं आहे, त्यामुळे त्याच्या पुन्हा त्याच्यामध्ये जायला नको. मागचे जर तुम्ही व्हिडिओ पाहिले तर ती माहिती तुम्हाला मिळेल. आज आहे दिनांक अठरा मार्च वीसशे पंचवीस. तर आज लासलगावच्या विंचूर उपबाजारामध्ये लाल कांद्याला सरासरी तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आणि उन्हाळ्या कां उन्हाळी कांद्याला साधारण पंधराशे रुपये बाजारभाव मिळाला. पुढे जाण्याच्या आधी दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की गेले काही दिवसांपासून कांदा निर्यात शुल्क कमी होण्यासाठी शेतकरी संघटना, व्यापारी, निर्यातदार हे सगळे एकत्र आलेले आहेत. लोकप्रतिनिधी त्याच्या संदर्भात आंदोलनं करता आहेत, सगळीकडे माध्यमांमधनं त्याच्या बातम्या येत आहेत. तर या आठवड्याची सुरुवात पुन्हा एकदा या निवेदन आणि मागण्यांनी झालेली आहे. दोन दिवसांपूर्वी फलोत्पादन निर्यातदार संघटनेचे उपाध्यक्ष जे आहे विकास सिंग यांनी आपले राज्याचे कृषीमंत्री आहे माणिकराव कोकाटे यांना निर्यातदारांच्या संघटनेतर्फे आणि शेतकऱ्यांतर्फे एक निवेदन दिलं आहे. त्यामध्ये त्यांनी मागणी केली की तुम्ही विधानसभेत जसं कबूल केलं होतं सरकारने यंदाच्या मागच्या आठवड्यामध्ये, त्याप्रमाणे तुम्ही केंद्राचा पाठपुरावा करा आणि वीस टक्के निर्यात शुल्क जे आहेत ते पूर्णपणे काढून टाकून आमच्या शेतकऱ्यांना दिलासा द्या आणि निर्यातदारांना दिलासा द्या, जेणेकरून आत्ताची जी कांद्याची आवक आहे त्यातली जर निर्यात वाढली तर ती आवक स्थिरावेल, निर्यातीतून देशाला चांगले पैसे पण मिळतील.
ठीक आहे. दुसरं पुन्हा शेतकरी संघटना जी आहे, कांदा उत्पादक महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटना, त्यांनी परत एकदा आक्रमक पावित्र्य घेतलेला आहे. मागच्या आठवडाभरापासून जी आंदोलनं झाली आणि अजूनही यावेळेस पुन्हाही त्यांचं ही मागणी जी आहे ती जोरदार लावून धरलेली आहे. जसं मी म्हणालो की शेतकरी आणि हे सगळे एकत्र आलेले आहेत, ही मला असं वाटतं खूप चांगली गोष्ट आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि त्यांच्या संघटनाही त्यांच्यासाठी बाजू घेऊन लढताना दिसत आहे. तर भारत दिघोळे या संघटनेचे अध्यक्ष त्यांनी पण निवेदन दिलं आहे, अगदी आजचीच गोष्ट आहे, आणि त्यांनीही मागणी केली आहे शेतकऱ्यांच्या वतीने की कांद्याचं निर्यात शुल्क जे आहे ते वीस टक्के काढून टाका, कारण कांद्याची लागवड आणि आवक जी आहे ती बऱ्यापैकी आहे आणि जर ही आवक वाढली आणि हा सध्या मार्चचा जो भाग आहे मार्च एप्रिलमध्ये ही आवक जास्त राहील आणि भाव जे आहे गेल्या पंधरा दिवसात तब्बल एक हजार रुपयांनी पडलेले आहेत. जे भाव आहेत सध्या तेराशे बाराशे तेराशे तर उन्हाळी कांदा असेल तर चौदाशे पंधराशेपर्यंत टिकून आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला देश पातळीवर काय सध्या बाजारभाव आहे आणि त्याचे कशी कशी आवक झाली ते आपण बघूया. माझ्यासमोर आकडेवारी आहे. दिनांक तीन ते नऊ मार्च दरम्यान देश पातळीवर तीन लाख सदुसष्ट हजार मेट्रिक टन कांदा आवक झाली. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये एक लाख एकाहत्तर हजार आणि गुजरातमध्ये अठ्ठ्याण्णव हजार मेट्रिक टन आवक झाली. त्याच्यानंतर दहा ते सोळा मार्च म्हणजे या रविवारपर्यंत देश पातळीवर आता ही आवक घटलेली आहे, दोन लाख एक्क्याऐंशी हजार साधारण पाचशे मेट्रिक टन आहे आणि महाराष्ट्रात एक लाख तीस हजार मेट्रिक टन, गुजरातमध्ये त्रेसष्ट हजार सातशे मेट्रिक टन. हे का झालं की होळीची सुट्टीमध्ये आली आली त्यामुळे ही आवक घटलेली दिसते. सोमवार दिनांक सतरा मार्चला संपूर्ण देशामध्ये बावन्न हजार मेट्रिक टन कांदा आलेला आहे. त्यापैकी एकट्या महाराष्ट्रामध्ये चोवीस हजार मेट्रिक टन, गुजरातमध्ये तेरा हजार सहाशे मेट्रिक टन इतका कांदा आला आहे. आता अठरा मार्च मंगळवार म्हणजे आज आज संध्याकाळी सहापर्यंतची आकडेवारी माझ्याकडे आहे. संपूर्ण देशामध्ये अठ्ठावीस हजार पाचशे एकसष्ट मेट्रिक टन कांदा आलेला आहे. त्यापैकी आपल्या राज्यामध्ये एक लाख अठ्ठावन्न हजार क्विंटल कांदा आलेला आहे. ही आकडेवारी आणखी एक आठ ते दहा तासात परत अपडेट होईल, त्याच्यामुळे हा जो अठ्ठावीस हजाराचा आकडा आहे तो वाढेल. पण कालच्या तुलनेत ही ही जी आवक आहे थोडीशी कमी दिसून येते आज मंगळवारी. आता माझ्याकडे मी बरीच आकडेवारी जमवून दहा मार्च ते अठरा मार्चपर्यंतचा कांद्याचं विश्लेषण केलं आहे की संपूर्ण राज्यामध्ये कुठल्या ठिकाणी किती कांदा आला, उन्हाळी कांदा किती आला, लाल कांदा किती आला आणि सरासरी दर काय ते आपण बघूया. हे जिल्हा जिल्ह्याच्या हिशोबाने हे विश्लेषण आहे.
तर दहा मार्च ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस नाशिकमध्ये लाल कांदा आलाय दोन लाख पासष्ट हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटल. याचे किमान दर होते साडेपाचशे रुपये, जास्तीत जास्त दर होते पंधराशे ब्याऐंशी रुपये आणि सरासरी जो प्रति क्विंटल मिळाला आहे तेराशे नव्वद. हे संपूर्ण आठवड्याभराची सरासरी आहे. आता उन्हाळी कांदा जो आहे बघा, लाल कांद्याच्या तुलनेत नाशिकमध्ये उन्हाळी कांदा जवळपास एक लाख क्विंटलनी वाढला आहे. उन्हाळी कांदा आला आहे तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे क्विंटल, किमान दर आहे सहाशे पंचेचाळीस रुपये म्हणजे साडेसहाशे रुपये, कमाल दर आहे सतराशे चोवीस रुपये आणि सरासरी दर आहे चौदाशे एकोणऐंशी रुपये. हे साधारण चौदाशे ते पंधराशे रुपये तुम्हाला धरायला हरकत नाही. आता पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यात लाल कांदा अवघा सातशे बावीस क्विंटल आलेला आहे या संपूर्ण काळामध्ये. कमाल दर जे होते दोन हजार, किमान चौदाशे आणि सरासरी सतराशे पन्नास राहिला आहे. पण उन्हाळी कांदा मात्र तेरा हजार दोनशे पन्नास क्विंटल आला आहे. किमान दर हजार, कमाल दर अठराशे आणि सरासरी जे आहे साधारण चौदाशे झा आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये लाल कांदा आवक इथेही घटलेली आहे. लाल कांदा आला आहे अवघा अठ्ठेचाळीसशे क्विंटल, कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सतराशे आणि सरासरी तेराशे रुपये प्रति क्विंटल लाल कांद्याला होते. सोलापूरमध्ये लाल कांदा आला आहे, इथे मात्र सोलापूरमध्ये जास्त लाल कांदा होता नगरच्या तुलनेत, तो होता साधारण पंचवीस हजार क्विंटल. कमीत कमी भाव जो आहे तो मात्र अतिशय संपूर्ण राज्यामध्ये अतिशय खालच्या दर्जाचा भाव झाला, तो होता दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त होता एकवीसशे पंचवीस रुपये, सरासरी चौदाशे पंचवीस रुपये. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये उन्हाळी कांदा जो आहे नाशिकच्या तुलनेत संपूर्ण या दहा दिवसात कमी होता, तो म्हणजे एक्केचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मेट्रिक तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आणि किमान जो भाव आहे तो साधारण सव्वा पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव आहे सतराशे त्रेपन्न आणि सरासरी जो बाजारभाव मिळतोय तो आहे तेराशे रुपये. आता धाराशिव जिल्ह्याचं बघूया. धाराशिव जिल्ह्यामध्ये लाल कांदा जो आला आहे तो फक्त नव्याण्णव क्विंटल होता या सगळ्या काळामध्ये. कमीत कमी नऊशे, जास्तीत जास्त दोन हजार आणि सरासरी चौदाशे पन्नास रुपये हा बा बाजारभाव होता. उन्हाळी कांदा जो आला आहे धाराशिव जिल्ह्यात तो आता सुरुवात होती आहे, तो आला एकशे त्रेसष्ट क्विंटल अवघा संपूर्ण दहा दिवसामध्ये. कमीत कमी हजार, जास्तीत जास्त पंधराशे आणि सरासरी तेराशे रुपये बाजारभाव इथं मिळताना दिसतो आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये लाल कांदा आलेला आहे आठशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त सतराशे रुपये आणि सरासरी एक हजार शंभर रुपये बाजारभाव मिळालेला आहे प्रति क्विंटल. उन्हाळी कांदा छत्रपती संभाजीनगरमध्ये आला आहे बाराशे पंधरा क्विंटल, कमीत कमी आठशे तीस, जास्तीत जास्त सोळाशे चाळीस आणि सरासरी तेराशे पन्नास रुपये बाजारभाव मिळाला आहे. आता या सगळ्या काळामध्ये दरांमध्ये किंवा या बाजारभावामध्ये बदल कसे झाले ते आता आपण बघूया. नाशिकमध्ये उन्हाळी कांद्याला सरासरी चौदाशे एकोणऐंशी किंवा चौदाशे ऐंशी दर राहिला, तर मागच्या आठवड्याच्या तुलनेत हा जो दर आहे तो थोडासा घसरलेला दिसून आला. पुणे जिल्ह्यामध्ये उन्हाळी कांद्याला साधारण तेराशे नव्वद दर राहिला, तर मागच्या आठवड्याच्या तुलनेत तोही कमी झाला आहे. नगरमध्ये उन्हाळी कांद्याला सरासरी तेराशे रुपये दर राहिला, मागच्या आठवड्याच्या तुलनेत तो स्थिर आहे. सोलापूरमध्ये लाल कांद्याला चौदाशे पंचवीस रुपये दर राहिला, मागच्या आठवड्याच्या तुलनेत थोडीशी वाढ आहे, फार नाही. धाराशिव जिल्ह्यामध्ये लाल कांद्याला चौदाशे पन्नास रुपये दर राहिला सरासरी, मागच्या आठवड्याच्या तुलनेत इथं काही वाढ झालेली दिसत नाही आहे. आणि छत्रपती संभाजीनगरला लाल कांद्याचा दर अकराशे रुपये राहिला, मागच्या आठवड्या इतकाच हा पण सरासरी दर आहे, तिथं काही वाढ झालेली दिसत नाही. आता याच्यावरनं काही निरीक्षणं मी काढली आहेत आणि ती तुम्हाला नोंदवतो, काय त्याच्यावर बघूया. नाशिक, पुणे, अहिल्यानगर याच्यामध्ये उन्हाळी कांद्याची आवक जी आता मोठ्या प्रमाणात होताना दिसते, तर काही ठिकाणी दर वाढले, काही ठिकाणी दर घटले आहेत. लाल कांद्याच्या दरात काही प्रमाणात वाढ दिसून येते, विशेषतः सोलापूर, धाराशिवमध्ये. तर हा सगळा भाग आहे. उन्हाळी कांद्याचे दर जे आहेत ते साधारण लासलगावचा विचार करता चौदाशे ते पंधराशे रुपये टिकून आहे. आणि आता पुढचा जो भाग आहे, आत्ताची जी कांद्याची आवक आहे सोमवार मंगळवार, ही संपूर्ण देश आणि राज्याचा विचार केला ती थोडीशी कमी आहे सणांमुळे. रंगपंचमी गेल्यानंतर म्हणजे साधारण वीस मार्चपर्यंत आपल्याला म्हणजे गुरुवारपासून आपल्याला अंदाज येईल की किती कांदा बाजारात येतो, त्यानुसार तुमचे बाजारभाव ठरतील. पण एकूण सगळा विचार करता हा सगळा आठवडा म्हणजे रविवारपर्यंत जे बाजारभाव आहे ते फार काही वाढण्याची शक्यता दिसत नाही आहे. तर थोडेसे कमी होऊ शकतात, पण ते फार घटणारही नाही, कारण आवक जी आहे ती कमी आहे, ती फार वाढलेली नाही आहे. जर ही आवक वाढली तीन लाखापर्यंत गेली, जसं मी म्हणालो, मी विशेषतः राज्यामधली आवक सांगतोय, तीन लाख क्विंटलपर्यंत गेली तर मात्र हे दर कमी येऊ शकतात. पण आत्ताचा एकूण जो हे दिसतोय तो देश आणि राज्य या दोघांची आवक जी आहे ती थोडीशी कमी आहे आणि स्थिर पण आहे. त्यामुळे आपल्याला जे बाजारभाव अपेक्षित आहेत, तुम्ही जर आता बरेचदा विचार की मी कांदा विकायचा की नाही विकायचा, तर मी प्रत्येकाला सल्ला देतो की तुमचा तुम्ही कुठल्या भागातले आहात त्या हिशोबाने तुम्ही निर्णय घ्या. मी जी माहिती देतो ती लासलगावच्या मध्यवर्ती बाजाराच्या हिशोबाने देत असतो. त्यामुळे हे कांद्याचे बाजारभाव हे परत परफेक्ट येतीलच असं नाही, भविष्यात कसे असतील असं जरी सांगितलं तरी ते अंदाज चुकू शकतात. पण आत्ताचा जो अंदाज आहे संपूर्ण मार्चच्या वीस तारीख म्हणजे हा संपूर्ण आठवडा होईपर्यंतचा जो आहे ते थोडे टिकून राहतील. पन्नास ते शंभर रुपयांची घट होऊ शकते असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. जसं मी मागच्या वेळेस म्हणालो की हजार ते पंधराशे रुपयाच्या दरम्यान हे बाजारभाव राहणार होते आणि आता तुम्ही बघतायत की हा सगळा आठवडा त्या पद्धतीने तो जातो आहे, असेही ते पुढे राहण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर जर आवक वाढली तर मात्र ते कमी होऊ शकतात. तरी पण इथे काही आणखी गोष्टी आहेत, शेतकऱ्यांचं काही म्हणणं आहे, तर त्या सगळ्यांचा आढावा, एकूण कांद्याची आवक, लागवड याचा पुन्हा एकदा आपण फेर आढावा घेऊ येणाऱ्या काळामध्ये. कदाचित हा व्हिडिओ एक दोन दिवसांनी मी परत तुमच्या सोबत माहिती घेऊन येईन. तोपर्यंत चॅनलशी जोडून राहा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर पुन्हा नोंदवा. धन्यवाद.